लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांना केरळ भाजपा प्रवक्ते पिंटू महादेवन यांनी बेताल वक्तव्य करून जीवे मारण्याची धमकी दिल्यानं त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करण्यात येते. त्यामुळं अशा विचारसरणीच्या लोकांना कठोर शासन करण्याची मागणी करत जळगाव तालुका काँग्रेसच्या वतीनं तहसीलदार यांच्यामार्फत देशाच्या गृहमंत्र्यांना निवेदन सादर करण्यात आलं. देशातील कोट्यवधी गरीब, वंचित आणि मागास समाजाचा खरा आवाज बनलेले विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांना भाजप आणि आर एस एस वैचारिक प्रयोगशाळेतून तयार झालेल्या केरळच्या प्रवक्त्यानं छातीत गोळ्या घालण्याचं वक्तव्य करणं हा अत्यंत संतापजनक आणि घृणास्पद आणि लोकशाहीला काळीमा फासणारं विधान असल्याचं मत यावेळी काँग्रेसकडून व्यक्त करण्यात आलं. यामुळे अशा विचारसरणीच्या लोकांना कठोर शासन करण्याची मागणी जळगाव तालुका काँग्रेसच्या वतीनं तहसीलदार यांच्यामार्फत देशाचे गृहमंत्री यांना निवेदन देण्यात आलं.
केरळच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रवक्त्यांनी, त्याचं नाव आहे पिंटू महादेवन, यांनी जे या देशाचे विरोधी पक्षनेते सन्मान्य खासदार राहुलजी गांधी यांच्या बाबतीत जे राहुल गांधीवर गोळ्या झाडण्यात याव्या, गोळ्या गोळ्या झाडल्या पाहिजे अशा प्रकारचं वक्तव्य जे केलं त्याचा सर्वप्रथम आम्ही या ठिकाणी निषेध करतो. ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाची आणि आर एस एसची नीती आहे त्याच पद्धतीनं त्याची बोलीभाषा त्या ठिकाणी आपल्या सर्वांना जाणवत असेल, त्याच पद्धतीची त्यांची भाषा आहे. हीच भारतीय जनता पक्षाची खरी खरा चेहरा आहे आणि म्हणून अशा या भारतीय जनता पक्ष आणि आर एस एसच्या वृत्तीचा या ठिकाणी जळगाव जामोद तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं जाहीर धिक्कार या ठिकाणी करतो. आणि त्या प्रवक्त्यांना आम्ही सांगेल की कॅमेऱ्यासमोर बोलून काही उपयोग नाही, तू जर समोर जर दिसला तर निश्चितपणे तुझा हिशोब या ठिकाणी काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता त्या ठिकाणी हिशोब चुकता करील.